एक आहे, ही मोठी तुम्हाला दाखवतोय बघा. एकाच जागावर तीन बघा. बघा मस्त, एकाच जागावर तीन. हे बघा. मोठी मोठी बोईट आहेत बघा.
डफरी पाहिजे. डफरी.
मस्त. तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढी जाली भरून बोईटा भेटलीत आणि आपली अर्धी पाऊण बालदी एवढी चिंबोऱ्या भेटल्यात. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो छोट्या होडीवर वावरीला, म्हणजे जाली टाकायला, बोईटं पकडायला. तर आज आपल्याला बघू कमी पाण्यामध्ये किती बोईटं कशी भेटतात, कारण खूप दिवस झाले बोईटं पकडली नाही. तर बघूया आपल्याला बोईटं किती भेटतात. पहिले आपण बोईटांचा अंदाज घेऊ, जाली टाकायला सुरुवात करू आणि मावरा काय लागते तुम्हाला बघ दाखवते. तर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. आता बघू थोडासा मावराचा अंदाज घेऊ आणि डायरेक्ट जाली टाकायला सुरुवात करू आणि तुम्हाला मावरा दाखवतो. बघा, आपण इथूनच वावरी गोल केली, म्हणजे जाली गोल केली. तर या साईडला ना मावरा जाम आहे. तर आता आपण कमी पाण्यामध्ये, इथं जास्त नाही, अर्धा फूट 1 फूट एवढा पाणी असेल. मच्छी बघू शकता जास्त आहे. तर बघू आपल्याला किती मच्छी भेटे येतात. अजून मावरा जाम आहे बघा, वावरी भरेल एवढासा कमी पाण्यावर पण धावतोय. तर असं आपल्याला ना गोल उपटी टाकायला लागतील. आता या साईडला आपली जाली नाही आली, अशी फक्त एल टाईपमध्ये पाण्यामध्ये टाकून ठेवली मावरा अडकवण्यासाठी आणि उपट्या टाकतो आपण. मावरा जाम आहे लालवर. इथं जवला पण आहे, जवल्यावर जास्त येतं. हे बघा कशी उमली करतात. मावरा लागला ना वावरी भरून जाईल, पण काय तो कमी पाण्यावर पळून जाते, अजून वरती पळते. आपली होडी नाही त्यावरती तेवढा पळून जाते. तरी आपण कमी पाण्यावर आलोय उपट्या टाकत. तर उपट्या टाकून घेऊ आणि जाली घ्यायला सुरुवात करू. जालीचा पॉईंट आला आहे आणि जालीच्या पॉईंटलाच बघा पहिलाच बोईट आहे.
बोईट डोमतात. सुरुवातीला 3 बोईटा लागलेत फक्त. हा एक मस्त साईजचा आहे, नाही 2, तिसरा. मग भावाकडे पण आहे. हाताशी उचल. भावाकडे एक चौथा आला. 4 बोईटा जवळजवळ झालीत. एका मोठाच आहे, 2 आहेत मोठी. एका जागा 3. हे एक आहे, ही मोठी तुम्हाला दाखवतो बघा. एका जागावर 3 बघा, मस्त. एका जागावर 3. मोठी मोठी बोईट आहेत बघा. कसला बोईट आहे, दणका बोईट, मस्त बोईट आहे. आवडी सुरुवातीचे तर फाटलेले आहे, तरी मच्छी जाम मस्त लागली. तिथं 2 3 आहेत, 3 जागा भावाजवळ 3 आहेत. आणि हा एक आपल्याकडे एक चौथा. मस्त बोईट आहेत बघा. चल अजून 3, जवळ 3. हा एक, तो एक भावाकडे एक आहे. दोन, अजून 2 आलेत. जवळजवळ मस्त मच्छी लागली, जवळजवळ 2 किलो लागली मोरा. आपल्याकडे एवढंच 8-9 बोईट आहेत. तो एक मोठा बघा, डायरेक्ट खालीच पडला जिवंत. आणि ह्यो आत्ता छोटाला. एक मस्त बोईटा लागलेत. हे बघा, हे बघा, 3 3 3 3, तीनची जोडी जास्तच.
आता करतेस तुकारामला जेवायला लागेल.
काय काय
तुकारामला जेवायला लागेल.
तो मस्त का मोठा बोईट आला, मोठा. अजून.
ते फाटके वगैरे लागले तर.
बघा, वरतीच मस्त साईजचा बोईट आला बघा. दणका आहे बघा, दणका.
फोटो जर.
बघा, मस्त साईज आहे. ते एक छोटासा आहे मीडियम साईजचा, एक पुढं पण आहे मीडियम साईजचा. चिंबोरी मस्त आहे बघा, इटांची आली भरलेली आहे. चिंबोऱ्या जाम आल्यात मित्रांनो, कारण आता हीच आपल्याला कडक भेटली. याच्या अगोदर नरम नरम म्हणजे कोस टाकलेला जास्त आल्यात. आता हाच टाईम आहे कोस टाकायचा. तर मित्रांनो, इथं बघा जवळजवळ तीन आहेत, एक, दोन, तीन. आणि छोटीशी कावर आली, कावरी. कावरी एकदा छोटी उंची परत मोठी आली, म्हणजे छोटी उंची मोठी होऊन परत छोटी आली. इथे एक आहे बघा. बोईट, बोईट. मस्त साईज आहे.
चाललंय तो मावरा. कालेवन बरोबर.
चिंबोरी रे का, चिंबोरी. किती मोठी चिंबोरी आहे बघा. कुर्ल्या झाल्यात, सर्व नरम आहेत, सर्व नरम आहेत. कुर्ल्या कुर्ल्याच सगळ्या सर्व नरम आहेत, कोस टाकलेल्या आहेत.
वारवली ना ते जेटी, ती पण दिसायला लागलेली ना.
इथं बघ. तीन तीन बेटा, एक दोन, हे दोन, हे तिसरा. अजून एक चिंबोरी, दोन दोन बैठ. तिकडं कसं हे का बोईट बोईट. मस्त असायचा बोईट आहे. तिकडं एक एक आला पुढं पण डोमत्याने. इथं चिंबर आहे, मस्त कुर्ले, जास्त जास्त कुर्ल्याच मिळाल्या आहेत आपल्याला. काही कुर्ली भरलेली आहे ही इटांची, it दिसते. लाल लाल ईट आहे, एकदम फुल नाही पण आहे. मोठासाच बोईट आहे बघा.
डफरी पाहिजे, डफरी.
मस्त मोठं आहे. साईज बघा, मस्त मोठी साईज आहे. बोईट काबोलीच आहे बघा. यो एक आहे आणि चिंबोरी प्लस बोईट. मस्त आहे. तिकडे चिंबोरी आली भावाकडं. नाही नाही करून चिंबोरी 15-20 लागलेत. नरम आहे इकडं काय?
नरम.
नरम. कोस टाकलेले आहेत, कोस टाकलेल्या 4-5 दिवस झाले असतील कोस टाकून.
लास्टची जाली राहिली. जालीमध्ये एक लास्ट टोकर आलाय. टोकाला बघा किती लागतात बोईट. हा एक, हा दुसरा, इथे दोन आहेत जवळजवळ.
कोबरा.
काय तिसरा, तिसरा, चौथा, पाचवा. राज राज ते मोठाच बोईट आहे. तसेच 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 मोठाच बोईट आहे. मस्त साईज आहे. 300-400 ग्राम एवढा साईज आहे. चिंबोरे बघा, दोन दोन चिंबोऱ्या, चिंबोऱ्या कुर्ल्या कुर्ल्या सगळ्या कुर्ल्या चालत. ही कडक वाटते, ही कडक आहे. पहिले दोघांना तोडून घेऊ, माझीच चावाच्या. मोर मोरली. आता हिला ही नरम आहे का कडक बघूया. ही नरम आहे. मोठ्या मोठ्या कुर्लेल्या आहेत, कोस टाकलेल्या. लास्टला बघा दोन बोट, दोन नाही तीन आहेत. ही दोन आहेत आणि तिसरा. तर संपली झाली. आता घरी जाऊ आणि तुम्हाला मावरा दाखवते आपला. बघा मस्त साईजचे बोटा भेटलेत, बालदी भरले बघा. आता त्यांनी काढून ठेवू.
ते बापा घेत नाही तर माहित.
चिंबोऱ्या काढायला लागतील कारण चिंबोऱ्या पण याच्यामध्ये आहेत.
ऐसा करू का? ऐसा बदल लागेल.
काय जाम आहेत बोयटा, मोठी मोठी बोयटा. चिंबोऱ्या बघा. बोयटा. चिंबोऱ्या रास घेतले पाहिजे. तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढी जाली भरून बोयट्या भेटलीत आणि आपली अर्धी पाऊण बालदी एवढी चिंबोऱ्या भेटल्यात. तर मित्रांनो, मस्त आपल्याला बोयट्या भेटलेत आणि चिंबोऱ्या पण जाम भेटल्या आहेत आणि त्यातून जास्त जास्त उकरवस म्हणजे नरम आहेत चिंबोऱ्या आणि अर्ध्या भरलेल्या आहेत आणि अर्ध्या नरम आहेत. तर मित्रांनो, मला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.